मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे तात्यासाहेब असतात त्यांच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो आणि ते पंकजला म्हणतात की हे बघ पंकज, मी तुला सांगतोय ना, तू एक काम कर आणि हे बघ, आपल्याला जोपर्यंत आपल्यासोबत मंजू आहे तोपर्यंत कशाची भीती नाही आहे, त्यामुळं तू घाबरून जाऊ नकोस आणि मंजू काहीच करू शकत नाही, सत्याबरोबर करेल काय करायचं आहे ते, असं ते म्हणतात. आणि आता इकडं जी मंजू आहे, मंजू त्यांना आता ते गाडी पकडायला जातात. तात्यासाहेबांची त्यांना ड्रग्सची गाडी पकडायची असते. तात्यासाहेबांची ती गाडीत काय आहे ना अंमली पदार्थ, हे तात्यासाहेब ती गाडी तिथे भरत असतात. इकडे त्यांची तिथे गाडी भरण्याचं चालू असतं. इकडं जी मंजून त्या आहेत त्या पण तिकडे यायला निघलेल्या असतात. तर आता सत्या म्हणतो की तात्यासाहेब काय आहे ह्या गाडीत? तर आता तात्यासाहेब म्हणतात की काय नाही अरे सत्या, शेतकऱ्यांचा माल मला पोचवायचा आहे ना, तो पोचवायला चाललो आहे मी, असं ते म्हणतात. आणि आता इकडं लगेच जी मंजू आहे ती म्हणते की भारती मावशी आपण लवकर जाऊयात आणि बघूयात नेमकं काय आहे त्या गाडीत, असं म्हणते. आणि आता जे तात्यासाहेब आहेत ते मंजूला ओरडतात. मंजू तिथे गेल्यावरती मंजू म्हणते की आम्हाला तुमची सगळं काही चेक करायचं आहे आणि आता तुमच्या सगळ्याच्यावर धाड पडणार आहे. आता मंजू सगळीकडे शोधते, सगळीकडे त्यांना त्या गोडाऊन शोधायचं असतं, त्या गोडाऊनमध्ये त्यांना काय आहे हे सापडायचं असतं. इकडं तात्यासाहेब त्या गोडाऊनमध्ये येतात आणि पंकज म्हणतो की तात्यासाहेब आता पोलिसांची धाड पडली तर आपण काय करायचं? तात्यासाहेब म्हणतात की आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाही तर सत्याला कुतून देऊ आपण यामध्ये, असं तात्यासाहेबांच्या डोक्यात प्लॅन असतो. तर आता इकडं सकाळी सकाळी जो सत्या असतो तो जायला निघतो, त्यांना तात्यासाहेबाचा कॉल येतो. तर आता मंजू म्हणते की कुठं चालला सत्या? तर सत्या म्हणतो की तात्यासाहेबांनी बोलवलं. तुमच्या डोक्यात वेगळंच असेल पण तात्यासाहेब तसं काही नाही आहे, मला माहिती आहे तुमच्या मनात काय चाललं आहे, पण तसं काही नाही आहे मग वाघमारे, मला तात्यासाहेबांनी कामासाठी बोलवलं आहे, जातो मी पण, असं म्हणतो. मंजू म्हणते की ठीक आहे. मंजू म्हणते की तात्यासाहेब सत्याला गुंतवायचे नाही ना परत, असं ती डोक्यात आणते. आणि आता मंजू म्हणते की चला. तर इकडं तात्यासाहेबांच्या तिथे ते म्हणतात की चला आपलं सगळे गोडाऊन आपल्याला नीट करावं लागेल, जर आता वाघमारे इथं आली ना तर खूप कठीण होईल. आता सगळे पोलिसांचे जे गाड्या तिथे येतात आणि जे तात्यासाहेब आहेत ते आता त्यांच्या गाड्या पॅक करत असतात, गाड्या भरत असतात. आणि गाड्या भरत असताना ते सत्या म्हणतो की तात्यासाहेब आता सगळा माल कधी पोच करायचा आहे? तर तात्यासाहेब म्हणतात की हा माल आत्ताच्या आत्ता पोच झाला पाहिजे, असं ते तात्यासाहेबाला म्हणतो. तात्यासाहेब म्हणतात की ठीक आहे, सगळेजण आपण हे माल पोहोच करूयात, असं त्यांचा विषय होतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये सत्या म्हणतो की हे बघा, माझ्या बायकोला बोललेलं मी एक शब्द ऐकून घेणार नाही आहे, कारण की माझ्या बायकोचा अपमान झालेला मला सहन होत नाही, असं सत्या तात्यासाहेबांना म्हणतो. तर बघूया पुढील भागात काय होतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.